LOKVRUTT MARATHI, लोकशाहीचा खरा आवाज.
शिंदखेडा नगरपंचायत निवडणुकीसाठी प्रशिक्षण वर्ग संपन्न. जिल्हाधिकारी भाग्यश्री विसपुते यांच्या उपस्थितीत 214 अधिकारी प्रशिक्षणास हजर. शिंदखेडा नगरपंचायत निवडणुकीच्या तयारीतील महत्त्वाचा टप्पा आज पूर्ण झाला. तहसील कार्यालय शिंदखेडा इथं मतदान प्रक्रियेसाठी नेमलेल्या केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी, शिपाई तसेच झोनल अधिकाऱ्यांसाठी आयोजित प्रशिक्षण वर्ग जिल्हाधिकारी भाग्यश्री विसपुते यांच्या उपस्थितीत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. या प्रशिक्षणास एकूण 214 अधिकारी व कर्मचारी उपस्थित राहिले, तर 11 अधिकारी गैरहजर होते. केंद्र अध्यक्षांपैकी 45 पैकी 43, मतदान अधिकारी प्रभाग क्रमांक 1मध्ये 42, क्रमांक 2मध्ये सर्व 45, क्रमांक 3मध्ये 44 अधिकारी, तर शिपायांमध्ये 45 पैकी 40 जणांनी उपस्थिती नोंदवली. जिल्हाधिकारी भाग्यश्री विसपुते यांनी मतदान प्रक्रियेतील अचूकता, पारदर्शकता, EVM हाताळणी, मतदार ओळख पटवणे तसेच सुयोग्य समन्वयांबाबत मार्गदर्शन केले. मुख्य संपादक भूषण पवार.